जेवण तयार झालेलं आहे. आज मटणाचा बेत आहे स्पेशल.
एवढे कांदे कशासाठी?
mutton पहिले म्हणजे काय, नॉनव्हेज mutton.
कोथिंबीर, koshimbir केली खायासाठी आणि हे एक सुकं खोबरं आहे आणि हे दोन मिरच्या टाकायच्या मसाल्यामध्ये, छान लागतं मग mutton.
अजून हे किती कांदे घेतले ताई?
आणि कांदे बारा घेतले छोटे छोटे, कोथिंबीर घेतले आणि खोबरं आहे.
आणि कोथिंबीर घेतली. ही सगळी मसाल्याची तयारी.
हे मसाल्याची तयारी. हे mutton आणलंय दोन किलो.
आणि ह्याला काय बोलतात आई?
ते manda आहे, ते manda तेलामध्ये टाकायचं म्हणजे असं तरी येते छान त्याला वरती.
तुमच्यामध्ये ह्याला काय बोलतात ते कमेंट करून नक्की कळवा आम्हाला.
ह्याला manda बोलतात आमच्या इकडे.
आमच्यामध्ये manda बोलतात.
दोन चमचे तेल टाकले.
वाफलतायत ना आई mutton?
हां हां
हम्म, म्हणजे शिजवताय. डायरेक्ट कुकरमध्ये शिजवणार?
हां कुकरमध्ये आता एक शिट्टी फक्त द्यायची, कारण कवळं mutton आहे ना, ते एका शिट्टीमध्ये शिजतं छान.
हम्म, अच्छा.
मग हां जास्त दिल्या तर मग विरघळून जातं, त्याच्यासाठी एकच शिट्टी द्यायची फक्त.
आणि
हे असं ना मा manda आहे ना, ते तेलामध्ये टाकायचं म्हणजे
तरी येते वरती, ते त्याची वरती तरंगतं असं.
हां ते असं हां रस्सा बनवल्यानंतर वरती येतं.
तेल गरम असतं, जरा काळजी घ्यायची टाकताना. आईने हातामध्ये झाकण घेतलं म्हणून असं झाकण लगेच ठेवायचं, नाही तर मग पटकन हातावरती वगैरे उडतं, तोंडावरती हातावरती उडतं.
तोंडावरती हे ते
मऊ मऊ असतं ना एकदम आई ते, फुटतं ते असं वरती.
हां ते असं हां उडतं कधी कधी, ते जरा लांबूनच जरा हे करायचं ते भाजीपर्यंत.
हम्म हम्म
भाजल्यानंतर काय नाही मग उडत नाही ते भाजीपर्यंत.
एक दोन मिनिटं हे करायचं का?
हां दोन मिनटं जरा भाजीपर्यंत हे करायचं लक्षपूर्वक, नाही तर मग तोंडावर उडतं ते.
झालं दोन मिनिटं परतून
आणि जरा थोडंसं लाल परतून द्यायचं
ते असं फुगतं.
ते आता मी काढून घेणार आहे, कारण हे परत मग आपण रश्श्याला मसाला भाजतो ना त्यामध्ये टाकायचं, म्हणजे मग वर तरीवरती येतं, मग तरीवरती वरती येतं मग.
हम्म
मसाला भाजताना त्यामध्ये टाकायचं हे मसाला भाजताना,
हम्म. हम्म. ते फुगले बघा कसं भाजलं गेलंय चांगलं.
म्हणजे त्यामध्ये जरा रस्सा उकळी येताना जरा शिजून जातं. ह्याला जास्त वेळ लागत नाही शिजायला.
हम्म.
mutton टाकायचं.
आता त्याच तेलामध्ये आई mutton टाकतात. हम्म. पहिल्यांदाच जास्त उडतं, नंतर मग काय उडत नाही ते तेल आणि हे पटकन.
हां, नाही सुरुवातीला फक्त उडतं, नंतर उडत नाही.
सुरुवातीलाच फक्त उडतं. हम्म. हम्म. पण हे असं केल्यानंतर काय होतं आई, वास नाही येत का जास्त मटणाला? कसं काय होतं असं तेलामध्ये टाकल्यावर?
असं आता हेच पाणी नाही टाकायचं, हाय त्या पाण्यामध्ये जरा असं वाफलून घ्यायचं, मीठ टाकून हळद टाकून, आणि मग वास येत नाही मटणाचा जरा.
हां, म्हणजे लगेच शिजतं का? वास नाहीत. हम्म.
हिवळाला वास येत नाही.
हम्म.
ते जरा ह्याच्यावरती परतून घ्यायचं चांगलं आणि मग थोडंसं पाणी टाकून मग हे करायचं, झाकण लावायचं, मग जरा वाफलून घ्यायचं. टाकायचं दोन चमचे हळद टाकायची, एक चमचा मीठ टाकायचं,
नंतर परत टाकायचं ना?
परत टाकायचं
हम्म.
दोन चमचे.
तर झाकण ठेवून द्यायचं ना?
हां, वाफलायसाठी जरासं पाणी सुटेपर्यंत जरा झाकण ठेवायचं असं.
हम्म. एक दोन तीन मिनटं.
असं फिट्ट नाही बसवायचं, जरा असं झाकण.
हम्म, झाकण पूर्ण नाही लावायचं, फक्त वरच्यावर ठेवलंय.
हां, तर झाकण काढते. हे जरा आता खालनं हलवायचं.
किती मिनिटं झाकण ठेवलेलं आई?
दहा मिनटं ठेवलं होतं.
दहा मिनिटं.
हां, हे आता वाफवलं आहे.
मध्ये मध्ये हलवलं होतं.
हां, मध्ये हलवलं होतं जरा.
मध्ये मध्ये झाकण काढून हलवायचं ना?
कधी कधी पाणी आटतं ना म्हणून हलवायला.
हम्म.
असं चांगलं वाफवायचं. मग कसं वाफवलं आहे मस्त.
हम्म.
आता थोडंसं पाणी वाटायचं, जास्त नाही, कारण हां गरम पाणी केलं आहे ते आता त्यामध्ये थोडंसं वतायचं, जास्त नाही, नाहीतर शिट्टीतून बाहेर येत नाही.
गरम पाणी आहे. हम्म.
आणि एकच शिट्टी द्यायची फक्त.
आता दहा मिनिटं शिजवलं ना, कारण की.
हम्म.
हे कोणाला? आणि
पप्पांना आणि सोनूला.
बाळाला.
हम्म.
वा वा वा. मटण म्हणजे सुख.
ते हा रश्श्यासाठी मसाला, हा हां हा घरगुती मसाला चार चमचे टाकायचा कलरसाठी,
काय काय मसाला आहे हा? आपला घरचा मसाला आहे ना? कोणतं आहे? लाल तिखट,
लाल तिखट. हा गरम मसाला, चिक हे मटन मसाला,
मटन मसाला, वाटण मसाला.
हा वाटण मसाला. हे सगळे चटणी, गरम मसाला, हळद आणि कलरसाठी लाल तिखट, हां मटन मसाला, हे सगळं टाकलं आहे.
मटन मसाला.
manda मगाशी काढलेलं ना ते आता ह्याच्या मसाल्यामध्ये टाकायचं आणि मग ते रश्श्यामध्ये टाकायचं, म्हणजे तरीवरती छान दिसतं असं आणि चवीला बी लागतं कालवण. ते आता मसाल्यामध्ये भाजायचं.
हे पडतच नाही, चिटकून बसेल.
मग आता तेल सुटायला लागलं ना, तेल सुटलं,
मसाल्याला मस्त तेल सुटायला लागलं आता.
तेल सुटलं ना की मग छान तरी बी येते आणि चवीला बी मटण लागतं.
छान दिसतं तरी आला मसाला.
कालवण झालं तयार आपलं. मग
हां, आता ह्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आणि उकळी येऊन द्यायची जरा, बारीक गॅसवर शिजवायचं जरा आणि मग उतरायचं खाली.
आता रस्स्याला एक उकळी,
उकळी येऊन द्यायची आणि मग उतरायचं खाली. आता हे दाखव,
मस्त कट आलेला आहे बघा. आता हे काय
हे सुकं mutton बनवायचं आता.
सुक्या मटणासाठी, सुक्या मटणाची तयारी चालू झाली आता. किती चमचे तेल?
हा एक चमचा तेल आहे मोठा.
मोठा एक चमचा,
आपण मसाला काढूया. हा एक चमचा,
दोन चमचे घरगुती मसाला,
हा हा mutton मसाला,
मटण मसाला एक चमचा ना,
हा एक चमचा, हे कलरसाठी लाल तिखट, हे हळद एक चमचा हळद.
लाल तिखट एक चमचा हळद. आता काय
हा मसाला टाकायचा, वाटण मसाला. मी काल केलेला होता, आज जरा केला मसाला, तो पहिला जरा टाकला. हा सुकं mutton बनवायसाठी
पाच ते सहा चमचे वाटण मसाला टाकला. उकळी येते इथे.
बारीक करते गॅसवर.
गॅस जरा बारीक केला आईने. इथे मसाला भाजतोय आपण. आता हे सगळे मसाले टाकले आहेत मम्मीने.
त्यामध्ये
तेल सुटले आता मसाल्याला मस्तपैकी.
छान मसाला मसाला चांगला भाजला आहे.
मसाला चांगला भाजला गेलाय. आता ह्यामध्ये आपण हे mutton टाकूया. वा वा वा, झणझणीत mutton, mutton सुक्का.
असं ते मगाशी टाकलेलं आहे, पण आता मी टाकते थोडंसं, अर्धा चमचा टाकला. हे शिजल्यानंतर आपण जेवायला घ्यायचं. आता घ्या जेवायला सर्वांनी.
छान छान mutton आहे, सुक्का आणि रस्सा.
सुक्कं मटण आणि हे रस्सा.
या सर्वांनी जेवायला.
आता शिजलेलं आहे, आता जेवायला घ्यायचं आपण. झालं मटण आता. कशी तरी आली मस्त ना मटणाला सुक्या. हे सुकं मटण आहे आणि हे रश्श्याचं मटण.
आपण काय बनवतो इथे?
चपात्या करते.
सोन्यासाठी खास चपात्या आहेत, नाही तर आम्ही भाकरीच करणार होतो. मटणाबरोबर भाकरी मस्त लागते.
हा, पण ते खाताना असं मला ते कडक कडक लागतं. भात चपाती बरोबर मस्त लागतं खायला.
इथे दीदी चपात्या भाजून घेते.
जेवण तयार झालेलं आहे. आज मटणाचा बेत आहे स्पेशल. हे सुकं मटण आहे. हा रस्सा, कलर बघा रस्स्याचा किती मस्त आहे. हा आणि रस्सा, koshimbir, चपाती आणि लिंबू. या जेवायला.
चला या जेवायला सर्वांनी.
बाजूलाच ठेवा.
कसं आलं जेवण?
हा, उत्तम, चविष्ट एकदम.
मस्त.